नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फ्रेंड्स, माझ्या चॅनलला चालू करून म्हणजेच Happy House ला चालू करून तब्बल 3 वर्ष उलटलेले आहेत आणि 3 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर फायनली आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे, आपल्या सर्वांच्या सहाय्यामुळे आमचे 10,000 सबस्क्राईब आम्ही पूर्ण करीत आहोत. आपल्या ह्या सर्व सहकार्याबद्दल आम्ही आपले मनापासून आभारी आहोत. हे जेव्हा चॅनल चालू केलं त्यावेळेस माझ्या मुलीचं अगोदर एक it's Richa म्हणून चॅनल होतं. तिचं चॅनल मॉनिटायझेशन झालं आणि काही इश्यूमुळे, काही प्रॉब्लेममुळे ते चॅनल बंद करण्यात आलं. त्यानंतर तिची अशी खूप इच्छा होती की मम्मी मला हे YouTube continue करायचं आहे, पण आता काय करावं. तर तिने मला पुढे केलं. तिचा अभ्यास होता, मम्मी तू हे चॅनल, माझं जे ड्रीम आहे हे तू पूर्ण कर. तर तिने मला Happy House म्हणून हे चॅनल चालू केलं. सुरुवातीला चॅनल चालू केल्यानंतर खूप असा प्रश्न होता समोर की काय कंटेंट घेऊन, कारण प्रत्येक चॅनलला काहीतरी आपलं स्वतःचं असं विशिष्ट कंटेंट असलं पाहिजे, गेमिंग असलं पाहिजे, कुकिंग असलं पाहिजे किंवा दुसरं काहीतरी. तो विचार होता. असं करता करता छोटे छोटे 2-3 व्हिडिओ रेसिपीचे वगैरे बनवले, पण प्रत्येक वेळेस तेच तेच रेसिपी आपण आणायच्या कुठून? प्रत्येकजण आपापला रेसिपीचे व्हिडिओ टाकत असतात, प्रत्येकजण आपापल्या परीने काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेस मिस्टर जिकडे कामाला जायचे, काही वेळेला मी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना लोकांचं असं मागणं होतं की तू वेगवेगळं काही पण करू शकतेस. जसं आपण आता चर्चचे व्हिडिओ पाहिलेत, कुकिंगचे पाहिले, कोणाच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिलेत, आपल्या वसईचे रिच्युअल्स पाहिलेत, जुन्या रीती रिवाज हे आपण सगळे टाकत गेलो. काही वेळेला हे चॅनल चालू करीत असताना किंवा पुढे नेत असताना अनेक अडचणी आल्या. काहींनी आम्हाला खूप उत्साहाने खूप चांगला सपोर्ट केला, पण काही वेळेला अशा काही कमेंट यायच्या की त्यावेळेस माझं मन खचून जायचं की काय करू, काही काहींना हे कमेंट आवडत नाही, करू तर काय करू, म्हणजे नक्की लोकांना आवडतं तरी काय. काही वेळेला एन्जॉयमेंटचे व्हिडिओ खूप चालतात, काही वेळेला रेसिपीचे व्हिडिओ खूप चालतात, काही वेळेला चालतच नाही. पण असं काही वेळेला असं ना मन ना असं कडू व्हायचं की करू की नको करू पुढे. पण नाही, आपल्यासारखे विवास जर साथ असतील, सोबत असतील माझ्या, मला हॉस्पिटलमध्ये ना जेव्हा जेव्हा कोणी माझे विवास भेटतात, आपल्यासारखे प्रेक्षक जेव्हा भेटतात, त्यावेळेस माझं म्हणजे उत्साह वाढत जातो की नाही आपल्याला चांगली साथही तेवढीच आहे. एक 10% असतील की ज्यांना आपले व्हिडिओ आवडत नसतील किंवा आपल्याला डिमोटिवेट करतात, पण 90% तर लोक आहेत की जे आपल्याला साथ देणार आहेत. असू द्या, कंटेंट काही असू द्या, करत राहायचं. का तर माझ्या चॅनलमुळे, माझ्या Happy House मुळे आपल्या वसईभरातील तमाम लोकांना टीव्हीवरती येण्याचे चान्स मिळालेले आहेत. खूप लोकांनी सांगितलं की आम्हाला तुझ्याबरोबर यायचं आहे, त्याच्यामुळे आपण वेगवेगळे कंटेंट करू शकलो, त्यांना आपल्या म्हणजे त्यांचे लग्नाचे व्हिडिओ आपण घेऊ शकलो, त्यांच्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलद्वारे प्रसारित करू शकलो. मला व्हिडिओ बनवता येतो, मला जेवण बनवता येतं, मला आवड आहे जेवणाची, परंतु काही काहींची इच्छा होती की आम्हाला तुझ्या चॅनलवरती यायचं आहे, आम्हाला प्रसारित व्हायचं आहे, कुठेतरी प्रसिद्ध व्हायचं आहे.
मग काय करता येईल? तर तू घे आम्हाला शूटिंग घे, आमची शूटिंग घे, आम्ही तुला जेवण किंवा आम्ही तुला नवनवीन आमच्याकडचे जे रेसिपी आहेत ते तुम्हाला बनवून दाखवतो. आणि अशाच प्रकारे आपल्या वसईतील तमाम बांधवांना आपल्या ह्या चॅनलवरती प्रसारित होण्याची संधी मिळालेली आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारची ही आमची Happy House ची जर्नी 3 वर्षाची आम्ही आत्तापर्यंत पूर्ण करीत आहोत. हे सर्व माझ्या मुलीमुळे साध्य झालं, माझ्या मिस्टरांमुळे साध्य झालं. का तर मी माझ्या कामामध्ये खूप व्यस्त आहे. माझा हॉस्पिटलचा जॉब, त्याबरोबर घरात मम्मी आजारी होती, आता सासूही आहे सोबत, त्या पण आजारी असतात, 82 इयर्स ओल्ड आहेत. त्याच्याबरोबर सोशल वर्क आहे, घरातली जिम्मेदारी मुलांची, सोशल वर्क, हॉस्पिटल हे सर्व सांभाळत असताना आता सोबत आलेलं आहे यूट्यूबची जर्नी. मुलगी माझी चांगलं एडिट करते, तिला एडिटिंग करता येते. ती मला मधल्या वेळात बोलली, मम्मी मला अभ्यासामुळे एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, व्हिडिओ काढलेले भरपूर असतात, कधी कधी मेमधले काढलेले व्हिडिओ आम्ही जूनमध्ये अपलोड करतो, का तर तिच्याकडे वेळ नाही आहे म्हणून. ती मला बोलली बऱ्याचदा की तू सगळं शिकून घे, पण आता माझी शिकण्याची इच्छा नाही आहे आणि तेवढी मेंटॅलिटी नाही आहे की आता हे सगळं सांभाळून ना कम्प्युटर आणि सगळं ती जे पटापट करू शकते ते मला जमेल की नाही सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट, मुलीने जेव्हा हे यूट्यूबचा चॅनलचा प्रस्ताव माझ्या मिस्टरांसमोर मांडला, त्यांनी आम्हाला काही हरकत न घेता मुलीला खूप पटापट सपोर्ट केला. आपल्याकडे पैसा आहे किंवा नाही अशातली गोष्ट नाही, पण तिने जे जे सांगितलं ते मिस्टरांनी तिला सपोर्ट करून, आपल्या मुलांना आपण नाही सपोर्ट करणार तर कोण सपोर्ट करणार. लगेच मिस्टरांनी तिला चांगला प्रतीचा एक मोबाईल घेऊन दिला, तिला ट्रायपॉड घेऊन दिला आणि तिच्याबरोबर नेहमी नेहमी ती जिथे जिथे शूटिंगला जाईल सुरुवातीला तिच्याबरोबर, आणि आता मी जिथे जिथे शूटिंगला जाईल तेव्हा त्यांचा सपोर्ट मला नेहमीच असतो. म्हणजे माझा तो बॅकबोन आहेत. का तर प्रत्येक वेळा कॅमेरामॅन म्हणून पडद्याच्या मागे त्यांचा एक महत्त्वाचं पाऊल माझ्या मागे असतं. मी जिथेही शूटिंगला जाते माझ्यासोबत ते आहेत. मी फक्त बोलायचं काम करते, माझं फक्त बोलणं, मिस्टरांची शूटिंग काढणं आणि मुलीचं एडिटिंग हे आमचं पूर्ण टीमवर्क आहे फॅमिलीचं. आणि त्यामुळे आतापर्यंतचा हा प्रवास आम्ही सुखरूपीपणे पार पाडलेला आहे. अगदी सुखरूपी असं म्हणता येणार नाही, खूप खाचखळगे आले, संकट आलेले आहेत आणि एक एक सबस्क्राईब मिळवण्यासाठी पूर्वी खूप तडजोड करावी लागली, पण आपले हे कंटेंट काही वेळेला चांगले वाटून वाटून लोकांनी आपल्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. परत मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि आपणास रिक्वेस्ट करते की अजूनही जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा. आपला एक लाईक, आपलं एक कमेंट आमच्यासाठी खूप मोठं असतं, आम्हाला एक मोटिवेशन देऊन जातं. आणि आपल्यास पुढे कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते मला कमेंटद्वारे कळवा. जर आपण माझ्या चॅनलद्वारे प्रसारित होऊ इच्छिता, आपल्याला जर यायचं असेल तर मी ह्या व्हिडिओसोबत आमचा स्वतःचा नंबर शेअर करणार आहोत. जर आपण चांगले उत्तम कुक असाल, तुम्हालाही असं वाटत असेल की माझंही एखादी रेसिपी आपल्या चॅनलद्वारे प्रसारित व्हावी, तुम्ही आमच्यासोबत आपला अभिप्राय कळवू शकता, आपलं जे काही रिक्वेस्ट तुम्ही मांडू शकता. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या चॅनलद्वारे आम्ही अनेक लोकांचे प्रमोशन करून दिलेले आहेत. कोणाचे दुकानाचे, कोणाचे लघु उद्योग असतील आणि कोणाला असं वाटत असेल की मी काहीतरी छोटं मोठं करते आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं. हल्ली यूट्यूब किंवा प्रसारमाध्यम हे एक चांगलं लोकांपर्यंत पोहोचण्याचं जरिया बनलेलं आहे, माध्यम झालेलं आहे. तर ह्या माध्यमातून अनेक लोकांना छोटे मोठे उद्योगधंदे वाढवण्यासाठी प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. जर आपण कोणीही इच्छुक असाल की मॅडम मी शक्यतो राहते वसईमध्ये, त्याच्यामुळे वसईच्या बाहेर मला जास्त जाणं जमणार नाही. वसईमधील कोणी इच्छुक असतील की बाबा आमचा कुकिंगचा बिझनेस आहे किंवा कोणी काहीतरी छोटं मोठं बिझनेस करत असेल, दूध दुभते आहेत किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही असेल जे आपल्याला यूट्यूबद्वारे प्रसारित करायचं असेल, आपण जरूर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आपणाला हेल्प करण्याची माझी नेहमीच तयारी असेल. फ्रेंड्स, अजूनही एक आहे, माझं सोशल वर्क नेहमीच चालू आहे. आपलं स्वतःचं एक जीवनज्योती चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण गरीब लोकांपर्यंत पोहोचत असतो. वेगवेगळे पाडे आहेत, विक्रमगड, जव्हार, तलासरीला, तिथे आपण धान्य वाटप, शैक्षणिक वस्तूंचे वाटप आणि त्याच्याबरोबर इतरही आपण मेडिकल कॅम्प वगैरे त्यांच्याबरोबर आपण राबवत असतो. तर आपलाच एक अजूनही विनंती आहे, जर आपण इच्छुक असाल तर आमच्यासोबत आपण जॉईन होऊ शकता. जेव्हा जेव्हा आम्ही कॅम्पला जातो, आपण जर काही सढळहस्ते मदत केली तर आम्हाला त्यांच्यापर्यंत जास्त काहीतरी मदत पोहोचवता येईल. फ्रेंड्स, ही यूट्यूबची जर्नी शेअर करत असताना मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी व्हिडिओ काढायला जाते, कोणी असं आपुलकीने भेटलं की पहिला प्रश्न असा असतो की ताई आत्तापर्यंत किती पैसे आले तुम्हाला, किती अर्निंग आलं तुम्हाला? मग कोडं पडतं, ह्यांना काय सांगू? कारण मोठे मोठे जे प्रसिद्ध यूट्यूबर्स आहेत ते आपलं मोठं मोठं इन्कम टाकत असतात. त्याच्यामुळे लोकांचं, ज्यांना यूट्यूबविषयी काही कल्पना नाही, अशा लोकांच्या मनामध्ये द्विधा असते, अरे बापरे, यूट्यूबर म्हणजे खूप मोठा माणूस, खूप पैसेवाला माणूस. पण तशातली काही गोष्ट नाही आहे. हे यूट्यूब असं लगेच काही मोठं होत नसतं. ह्याच्यासाठी खूप मोठ्या मोठ्या टर्म्स अँड कंडिशन आहेत. मी तुम्हाला सांगितलं की इट्स रिचा हे चॅनल बंद करण्याचं कारण काहीतरी थोडंसं टेक्निकल इश्यू म्हणा किंवा काहीतरी प्रॉब्लेम होता, तर त्यांचे विचार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यूट्यूबचे टर्म्स कंडिशन आणि जे काही इन्कम आहे ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, असं आहे की जेव्हा 1000 आपले सबस्क्रायबर पूर्ण होतात आणि 4000 तास वॉच टाईम पूर्ण होतो, तेव्हा जाऊन आपलं चॅनल मॉनिटायझेशन होतं. म्हणजे आपलं एक चॅनल एक फिक्स होतं की हे अमुक एक चॅनल हे फिट झालेलं आहे, त्याला अप्रुव्हल मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपले व्हिडिओ किती चालतात किती कमेंट्स येतात, किती लाईक येतात आणि आपले व्हिडिओ किती हजार व्ह्यूजपर्यंत जातात, त्याच्याप्रमाणे आपलं इन्कम ठरवलं जातं. आता मी तुम्हाला यूट्यूबच्या इन्कमविषयी थोडक्यात सांगणार आहे. जेव्हा आपले $100 US dollar जेव्हा त्यांच्या अकाउंटवरती तिकडे जमा होत असतात, त्यावेळेस 101वा डॉलर जेव्हा तिकडे तयार होतो तेव्हा ते $100 आपल्या अकाउंटवरती येतात. आपल्याला कंपनी ईमेल पाठवत असते की तुमचं यूट्यूब आता बऱ्यापैकी चांगलं चालत आहे, तुम्ही बँकचं अकाउंट ओपन करून घ्या. मग त्यावेळेस आपल्याला बँकेत जाऊन अकाउंटचं सगळं व्यवस्थित डिटेलिंग द्यावं लागतं, कारण ते अमेरिकन डॉलर्स येतात आपल्याला, US dollar येतात. जेव्हा तिकडे 101वा डॉलर चढतो तेव्हा $100 आपल्या अकाउंटवरती रिलीज होतात आणि $100चा जर हिशोब केला तर जवळजवळ 8,000 ते 8,500 रुपये असतो. म्हणजे जसं डॉलर मागे पुढे होतो, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये असा तो डॉलरचा रेट असतो. आणि तेव्हा ते डॉलर आपल्याकडे TDS cut होऊन आपल्या अकाउंटवरती 7,000, 7,500 रुपये असं इन्कम येतं. तर असं इन्कम जसं तुम्ही कराल, डेली व्लॉगर्स असतात आणि व्हिडिओ जर भरपूर चांगल्या प्रमाणात चालत असतील तर देवाच्या कृपेने चांगलं इन्कम येतं. परंतु आम्ही स्लोली स्लोली व्हिडिओ टाकत असल्यामुळे आम्हाला हे इन्कम यायला, सुरुवातीचं इन्कम आम्हाला 1.5 वर्ष गेलं, म्हणजे 7,500 ते 7,000 यायला. त्याच्यानंतर काही इन्कम आले 7 महिन्यांनी, 6 महिन्यांनी. आता काय आहे तर जसे आपले व्ह्यूज येतील त्याच्यावर तिथे तो बॅकअप ठरवला जातो. ते डिसाईड करतात की ह्यांचे व्हिडिओची क्वालिटी काय आहे, किती क्लिअरिटी आहे, व्हिडिओ किती प्रमाणात लोकांनी बघितलेला आहे. जेव्हा आम्ही इथे ना म्हणजे माझी मुलगी जेव्हा व्हिडिओ एडिट करत असते आणि तिचं अकाउंट प्रॉपरली असल्यामुळे तिला हे सर्व माहिती असतं, कोणी सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओ किती प्रमाणात बघितलेला. काही जण व्हिडिओ बघतात, स्किप करतात आणि सोडून देतात, म्हणजे तो व्हिडिओ अर्धा प्रमाणात बघितलेला आहे, हे सर्व आपल्याला समजून येतं. आणि ते तिकडे यूट्यूबचे जे माणसं आहेत, बघणारी आहेत ऑफिसमधली, ते हे सर्व पाहूनच आपल्याला आपलं इन्कम दिलं जातं. तर बऱ्याच जणांचा गैरसमज आहे, हा दूर करण्याचा हा थोडासा प्रयत्न केलेला आहे की असं काही नसतं की माणूस एका रात्रीत एका दिवसामध्ये करोडपती आणि लखपती बनतो. ह्या यूट्यूबचा चॅनल चालवत असताना अनेक खासकाळगे येतात. दुसरी गोष्ट, कुठलाही कॉपीराईट इथे चालून घेतला जात नाही. बँडचे किंवा म्युझिकचे व्हिडिओ टाकत असताना खूप अडचणी आलेल्या आहेत की पिक्चरचं लिरिक्सचे जे म्युझिक आहेत आणि आपले बँडवाले अगदी उत्तम दर्जाचं बँड वाजवतात, तर ते म्युझिक कधी जुडलं तर जेव्हा आपण बँडचे व्हिडिओ टाकत असतो, म्युझिकचे व्हिडिओ टाकत असतो, त्यावेळेला कॉपीराईट क्लेम हा लगेच आपल्याला माहिती पडतं आणि अशा वेळेला टाकलेले व्हिडिओ डिलीट करावे लागतात.
म्हणजे एडिटिंग करताना हेही सगळं बघून काळजी घेऊन व्हिडिओ एडिट करावे लागतात. त्यांचे जे आपल्याला म्युझिक त्यांनी ठरवलेले आहे तेच म्युझिक आपल्याला व्हिडिओला टाकता येतील. विशेष आभार मानावेसे वाटतात तर आपल्या व्हिडिओमध्ये आपले वसईकर म्हणजे जे मेल्विन डाबरे आहेत त्यांनी आम्हाला म्युझिक वापरण्यासाठी परमिशन दिलेली आहे. त्याचप्रमाणे ब्राईस कोलासो ह्यांनीही त्यांचे म्युझिक वापरण्यासाठी आपल्याला परमिशन दिलेले आहे. आणि चर्च रिलेटेड, देवळाच्या रिलेटेड किंवा कुठल्याही प्रकारचं आपण व्हिडिओ टाकत असतो त्यावेळेला फादर रमेश डिसोजा आहेत, त्यांनी त्यांचे म्युझिक आम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांचे मी विशेष आजचा हा व्हिडिओ बनवत असताना मनापासून आभार मानते. आणि आम्हाला अजून एक म्हणजे फर्गोस बँड जे आपले वसईचे प्रसिद्ध बँड आहेत, तसेच मोत कंपनी आहे, त्यांनी आपल्यासोबत बऱ्याच वेळेला त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे उत्तम दर्जाचे संगीत वाजवून त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. काही वेळेला आमच्याकडे काही व्हिडिओ बनवलेले नसायचे, कंटेनच नसायचं, मग काय करणार? कारण सगळ्याच वेळेला मला वेळ मिळतो असं नाही. माझ्याकडे व्हिडिओसाठी कल्पना मनात असतात पण वेळ अपुरा असल्यामुळे मग त्यावेळेस फर्गोस जे जॉर्ज म्हणून आहेत ते आम्हाला व्हिडिओ पाठवायचे. परत मोत कंपनीमधील माझा दादा आहे, हायजीन दादा म्हणून, ते आम्हाला म्युझिक पाठवत असतात. आणि असे वेगवेगळे असे म्युझिक सपना बँड कंपनी त्यांचेही इथून आभार मानते. सुनील आहेत, त्यांनीही वेगवेगळ्या प्रकारचे म्युझिक आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांच्या इथून विशेष आणि खास असे आभार मानते. फ्रेंड्स, तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आणि जे माझे मनोगत मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे तो कसा वाटला ते मला कळवा. व्हिडिओ भले लांब असेल पण स्किप करू नका. माझं मनोगत मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. फ्रेंड्स, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मला आपल्याशी गप्पा मारायला नक्कीच आवडेल आणि अशीच मी तुमच्याबरोबर पुढेही गप्पा मारणार आहे. माझे मनोगत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी.